हां सर. सर, तुमचं नाव आणि पत्ता सर सांगा.
येस, माझं नाव लक्ष्मीप्रसाद मगदूम, डॉक्टर लक्ष्मीप्रसाद मगदूम.
ओके.
मी सावंतवाडी कोलगाव इथे गेले 25 वर्ष प्रॅक्टिस करतो.
ओके.
तर मला
तुम्हाला हे प्रॉडक्टची माहिती कोणी दिली?
डॉक्टर चौकेकर, फिजिओथेरपिस्ट मालवण. त्यानंतर
अमित चव्हाण.
चव्हाण आमचे गुरुप्रसाद चव्हाण.
आणि गुरुप्रसाद? ओके.
साहेबांनी माझ्याकडे हे प्रोडक्ट आणले पहिल्यांदा, याची माहिती दिली.
हां.
मी कसलाही न विचार करता हे प्रोडक्ट परचेस केलं.
ओके.
आणि it is very excellent आणि एक्सलंट आणि व्हेरी जेन्युअन.
ओके.
मला हे 48 आवर्समध्ये याचा रिझल्ट भेटला आणि सायटिकामध्ये माझ्या स्वतःसाठी सायटिका, सर्वायकल स्पॉन्डिलायसिस आणि बॅकेकमध्ये मला हे प्रोडक्ट फक्त 48 आवर्समध्ये मला हे दिलं, रिझल्ट दिला.
हां. ओके. Okay.
So I am very happy purchasing this product.
हां, okay. Okay.
Very म्हणजे व्हेरी. आणि माझ्या वडिलांसाठी सुद्धा मी परचेस केलेला आहे.
Okay.
Is diabetic.
Okay.
I want to take this result.
Okay.
माझ्या वडिलांनी सुद्धा रिझल्ट आला आणि हे प्रोडक्ट मी पळवणारच आहे. Product is very genius, company is very genius.
Okay.
Genius म्हणजे genius.
Okay.
It is very good platform for do the networking also. You have to do networking also in this product.
Okay.
That's all.
Okay. तर you are full satisfied this product?
100% यात नाटक कसल्या प्रकारचं नाही.
Okay. नाही नाही.
मी एक डॉक्टर आहे, एक मोठा नेटवर्कर आहे, मी फार मोठं नेटवर्किंग केलेलं आहे.
तर आज सर समाजामध्ये आपण काय
न फुटणाऱ्या चांगल्या कंपन्यांच्यावर मी काम केलेलं आहे आतापर्यंत.
ओके.
कुठल्याही फालतू कंपनीमध्ये काम केलं आहे, पण हे प्रोडक्ट पहिल्यांदाच माझ्याकडे आलं आणि आवडलं, लगेच मी परचेस केलं.
ओके.
आणि प्रोवन प्रोडक्ट आहे. इव्हन दो यातला बेल्ट जो आहे तो एक सर्वायकल स्पॉन्डिलायसिससाठी, इपिलेप्सीसाठी मी माझ्या कंपाऊंडरला वापरला.
हां.
इकडे तिकडे इपिलेप्सीसाठी ते इकडे रे ना, इपिलेप्सीसाठी ह्याला मी वापरलं ते जो बेल्ट आहे तो ह्याच्यासाठी एल्बोसाठी दिलेला, तो सुद्धा एक्सलंट रिझल्ट त्यांनी दिलेला आहे मला.
हां. हां. ओके, रिझल्ट चांगला मिळाला.
डायबेटिक न्यूरोपॅथी.
म्हणजे लावल्यावरती ते
जे व्हायचे, मुंग्या यायच्या डोक्याला, आग आग व्हायची, ती सर्व कमी राहतात डोक्याला वगैरे.
ओके ओके तर पूर्ण तुम्ही 2 दिवसामध्ये.
2 दिवसामध्ये फक्त. 48 आवर्समध्ये मला रिझल्ट आहे.
ओके.
येस, आपण सगळ्यांनी पण करावं, सगळ्यांनी परचेस, ट्रस्ट करा सरांच्यावरती, त्यांच्यावरती.
Yes.
100% product आहे, 100% रिझल्ट आहे.
Thank you sir, thank you sir. तुम्ही दिलेला हा मार्गदर्शनामुळे आज समाजामध्ये त्याची मोठी, फार मोठी गरज आहे आणि खूप मोठं काम होणार आहे सर.
होणार 100%.
धन्यवाद, धन्यवाद sir.
Sir, thank you.
धन्यवाद.